मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्जुनच्या जीवावर उठणाऱ्या प्रियाचे माथेरानमध्ये सर्वांसमोर थोबाड फोडून आता प्रियाचे हे घाणेरडे रूप sayali रविराज आणि सुभेदारांसमोर आणणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की प्रिया sayali आणि अर्जुनचा पाठलाग करत आता माथेरानला गेलेली असते, कारण काहीही करून प्रियाला sayali अर्जुनचा हनीमून खराब करायचा असतो. तेव्हा प्रियाचे गुंड sayali समजून अर्जुनलाच एका फ्रीजमध्ये बंद करून ठेवतात. अर्जुनचा श्वास कोंडल्याने तो बेशुद्ध होऊन पडलेला असतो. त्यानंतर देवकृपेने sayali अर्जुनचा शोध घेत तिथपर्यंत पोचते आणि अर्जुनला त्या फ्रीजमधून बाहेर काढते. तेव्हा चाकू घुसून तिच्या हातातून खूप रक्त येत असतं, तरीही sayali थांबत नाही. अर्जुनचा श्वास आता पूर्णपणे बंद पडलेला असतो. काय करावं sayaliला सुचत नसतं. तेव्हा sayali अर्जुनचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या तोंडाने अर्जुनला श्वास भरत असते आणि रडत म्हणते की Arjun सर, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. तेव्हा ते सर्व पाहून प्रिया मात्र खूप घाबरलेली असते. काही वेळानंतर Arjun जरा शुद्धीवर येतो, त्याचा श्वास चालू होतो. तेव्हा sayali खूपच खुश होते आणि हॉटेलमधील काही लोकांच्या मदतीने ती अर्जुनला रूममध्ये घेऊन जात असते व प्रियाकडे खूपच रागाने पाहते. त्यानंतर डॉक्टर येतात आणि अर्जुनचं चेकअप करत असतात. तेव्हा sayali विचारते, डॉक्टर घाबरण्यासारखं तर काही नाहीये ना? त्यावर डॉक्टर सांगतात की मी काही गोळ्या औषधं लिहून दिली आहेत, ती वेळेवर द्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की यांना अजिबात थंडी वाजता कामा नये, कारण फ्रीजमध्ये बंद असल्यामुळे Arjun पूर्णपणे थंडगार पडलेला असतो, त्याला गरम उबेची खूप गरज असते. तर इकडे प्रिया खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर तेवढ्यात प्रियाला रविराजचा व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा रविराज विचारत असतो की प्रिया तू कुठे आहेस? त्यावर प्रिया खोटं सांगत असते की बाबा तुम्हाला माहिती आहे ना की मी राजस्थानमध्ये आहे म्हणून. त्याच वेळेला आता sayali तिथे येते आणि प्रियाच्या हातातील फोन हिसकावत ती रविराजला सांगते की ही प्रिया राजस्थानला नाही तर आमचा पाठलाग करत इथे माथेरानमध्ये आहे. आणि ते ऐकताच कल्पना रविराज यांना मोठा धक्काच बसतो. कल्पना काळजीनेच विचारते की sayali बाळा, Arjun कुठे आहे? तो तुमच्यासोबत दिसत नाही. त्यावर sayali खोटं सांगते की Arjun सर आराम करत आहेत. तेव्हा रविराज चिडूनच प्रियाला विचारतो की तू तर राजस्थानला जाणार होतीस ना, मग तिकडे माथेरानमध्ये काय करत आहेस? त्यावर आता प्रिया घाबरते, काय उत्तर द्यावं तिला कळत नसतं, म्हणून प्रिया लगेच फोन कट करून टाकते. तर इकडे sayali सनकन प्रियाच्या कानाखाली मारते. तर प्रियाला मोठा धक्काच बसतो. sayali म्हणते, आता एक जरी शब्द तोंडातून काढलास ना तर गाठ माझ्याशी आहे.
जर तू माझ्या वाटेला गेली असतीस, मला त्रास दिला असता तर ठीक होतं, मी तुला सोडून दिलं असतं, पण तुझी एवढी हिंमत की तू Arjun सरांच्या जीवावर उठलीस. पण असा मूर्खपणा पुन्हा करू नकोस, नाहीतर तुला त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल. आत्ता मी फोनवर रविराज किल्लेदार, कल्पना आई सर्वांना तुझं सत्य सांगितलं असतं की तू काय माती खाल्लीस ते, परंतु कुटुंबाच्या शांततेसाठी मी गप्प राहिले. परंतु आता तू मात्र सर्वांसमोर तुझं भांडं फोडण्यासाठी मला मजबूर करू नकोस अशी धमकी देते. तर प्रिया अजूनच घाबरते. तेव्हा sayali अस्मिताला म्हणते, प्रियाचं तर सोड, ती लहानपणापासूनच अशी आहे, पण अस्मिताताई तुम्ही, तुम्हाला जरा लाज वाटायला हवी. तुम्ही सुद्धा स्वतःच्या भावाच्या जीवावर उठलात. विचार करा, हे जर कल्पना आई आणि पूर्णा आजीला कळलं तर त्यांची काय हालत होईल. तर अस्मिता लगेच खाली मान घालते. तेव्हा sayali चिडूनच प्रियाला म्हणते, Arjun सर माझं सौभाग्य, माझं कुंकू, माझा जीव आहेत आणि तू पुन्हा जर वर नजर करून जरी त्यांच्याकडे पाहिलंस ना तर डोळे फाडून तुझ्या हातात देईन. आज जर माझ्या अर्जुनला काही झालं असतं ना तर मी तुला जिवंत सोडलं नसतं. तेव्हा प्रिया घाबरूनच तेथून पळून जाते. तर इकडे अर्जुनला खूप थंडी वाजत असते, तो कुडकुडत असतो. ते पाहून sayali त्याचे हातपाय चोळून गरम करण्याचा प्रयत्न करत असते आणि रूममधील सर्व लाईट्स ती चालू करून देते. अर्जुनच्या अंगावर ती चार पाच चादर टाकते, परंतु तरीही अर्जुनची थंडी जात नसते, त्याला खूप त्रास होत असतो. Arjun अजूनही बेशुद्धच असतो. आता काय करावं ते सायलीला सुचत नसतं. त्याच वेळेला सायलीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. तेव्हा sayali ही तिच्या बॅगमधून तिचे सर्व कपड्या, सर्व साड्या बाहेर काढते आणि त्या साड्या कपडे पेटवून त्याची एक शेकोटी बनवते व अर्जुनला ती ऊब देण्याचा प्रयत्न करत असते. sayali खूप घाबरलेली असते. ती अर्जुनला स्वतःच्या मांडीवर झोपवते आणि म्हणत असते की Arjun सर, मी रात्रभर तुम्हाला अशीच जवळ घेऊन ऊब देत राहील, पण तुम्हाला काही एक होऊ देणार नाही. म्हणून आता sayali अर्जुनला मिठीत घेऊन झोपते. अर्जुनला खूप ऊब मिळत असते. तर Arjun अजूनही बेशुद्धच असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी Arjun हा शुद्धीवर येतो. तर sayali खुश होते. त्याच वेळेला अर्जुनचं लक्ष सायलीच्या लागलेल्या हाताकडे जातं. Arjun विचारतो, हे काय झालं? त्यावर sayali सांगते, नाही, ते फ्रीजचं कुलूप खोलताना ना चाकू हातात घुसला एवढंच, आता मी ठीक आहे. तर Arjun म्हणत असतो, म्हणजे मला वाचवता वाचवता तू स्वतःला विसरून गेलीस का? जर तुला काही झालं असतं तर मी मधुभाऊ, कुसुमताई आणि कल्पना आईला काय उत्तर दिलं असतं? त्यावर sayali विचारते, आणि Arjun सर, जर तुम्हाला काही झालं असतं तर मी काय करणार होते? पण Arjun, नक्की काय झालं होतं? तुम्ही त्या फ्रीजमध्ये कसे बंद झाला होतात? त्यावर Arjun सायलीला सांगू लागतो की जेव्हा मी डिनर रूममध्ये गेलो होतो तेव्हा अचानक लाईट्स बंद झाल्या, कोणीतरी मला धक्का दिला, मग मी बेशुद्ध झालो आणि जेव्हा मी शुद्धीवर आलो ना तेव्हा तुम्ही माझ्या खूप जवळ होतात.
तेव्हा sayali Arjun दोघांनाही जेव्हा sayaliने स्वतःच्या तोंडाने अर्जुनला श्वास भरला ते क्षण आठवतात. तेव्हा sayali म्हणते, Arjun सर, जे काही झालं ना ते विसरून जा, हा काहीतरी अपशकून होता. त्यावर Arjun म्हणतो, नाही मिस sayali, हा अपशकून वगैरे नव्हता, तर कुणाचा तरी प्लॅन होता. जाणून बुजून कोणीतरी मुद्दाम हे सगळं केलं, पण कोण असेल तो व्यक्ती असा प्रश्न आता अर्जुनला पडतो. तेव्हा sayali मनाशीच म्हणत असते की जर Arjun सरांना कळलं की ती प्रिया आहे आणि तिने हे सर्व मला मारण्यासाठी केलं होतं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. Arjun प्रियाला जिवंत सोडणार नाही. पुन्हा एकदा दोन्ही कुटुंबाची शांतता भंग होईल. एकतर Arjun सरांची तब्येत अगोदरच ठीक नाहीये, त्यांच्यासाठी तरी मला हे सत्य Arjun सरांपासून लपवायलाच हवं. म्हणून sayali गप्पच राहते आणि अर्जुनला म्हणते की तुम्हाला आत्ता आरामाची गरज आहे ना, मग आराम करा, नंतर विचार करा. त्याच वेळेला अर्जुनचं लक्ष sayaliच्या रिकाम्या बॅगकडे जातं. Arjun विचारतो, मिस sayali, तुम्ही माझ्यासाठी तुमचे सर्व कपडे जाळून टाकले का? त्यावर sayali म्हणते की हो, कारण आता मला नवीन शॉपिंगसुद्धा करायची होती, ते पण तुमच्या पैशाने. तर अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो म्हणतो, मिस sayali, कोणी अशी बाहेरची व्यक्ती माझ्यासाठी एवढं करू शकते का? हे कसं शक्य आहे? मिस sayali, तुम्हाला माझी एवढी काळजी का वाटते? मला उत्तर द्या. त्यावर sayali म्हणते, कारण तुम्ही माझे बेस्ट फ्रेंड आहात. तुम्हाला जशी माझी काळजी वाटते ना, तसंच मलाही तुमची काळजी वाटते. माझ्यासाठी तुम्ही नेहमी उभे राहता, मग मलाही तुमची काळजी करायला नको का? एका वर्षासाठी का होईना मी तुमची बायको, तुम्ही माझा नवरा आहात, त्यामुळे बायकोचं सर्व कर्तव्य मला पूर्ण करायला नको का? तेव्हा ते ऐकून Arjun खूपच खुश होतो आणि sayaliला मिठी मारतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.